Pathardi तालुक्यातील तिसगाव येथील बाजारतळ परिसरामध्ये सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी विधिवत महापूजा करून नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. उज्जैन येथून नवीन शिवलिंग व नंदी आणला असून अतिशय आकर्षक अशा या नवीन मूर्ती असून या मूर्तींची शनिवारी गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली आहे. बाबासाहेब महाराज मतकर यांच्यासह वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ, महिला भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये टाळ मृदुंगासह सहभागी झाले होते. या नवीन शिवलिंग व नंदीच्या मूर्तीचे तिसगावमध्ये आगमन झाल्यानंतर माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली आहे. यावेळी शंकरराव उंडाळे, प्रमोद बेद्रे, संतोष छाजेड, सदाशिव मैड, अरुण देवा पुंड, काशीनाथ ससाणे, सुनील शिंगवी, अरुण रायकर, संजय लवांडे, कल्याण लवांडे, संजय नाईक, लक्ष्मण गवळी, अखिल लवांडे, सुनील लवांडे, रंगनाथ वाघ, प्रसाद देवा, नंदू देवा, राऊत सर, काळे सर, राजू नाईक, माधुरी पुंड, अनिता नरवडे, प्रतिभा भापसे, कमल लवांडे, नंदा गारडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवारी सकाळी दहा वाजल्यापासून होम हवनासह या मूर्तींची दुग्धाभिषेकाने विधिवत पूजा करण्यात आली आहे. यावेळी अकरा जोडपे या महापूजेसाठी बसले होते. सोमवारी या शिवलिंगाची व नंदीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. प्रमोद बेद्रे व बेद्रे उद्योग समूहाकडून या मूर्ती या मंदिरास अर्पण करण्यात आलेल्या आहेत. या मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्याप्रसंगी कथा प्रवक्त्या अनुराधा दिदी उपस्थित राहून भाविकांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर महाप्रसादाने या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची सांगता होणार आहे.
आज आम्ही सर्वजण करुणेश्वर मंदिराच्या उमामहेश्वर म्हणजे शिवलिंग आणि नंदी मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठे संदर्भात सर्व एकत्र जमलो आहोत. खरं खरं तर पाहता करुणेश्वर मंदिराची कहाणी फार वेगळी आहे. प्राचीन काळात प्राचीन इतिहास जर पाहायला गेला तर कनु करुणेश्वर महादेव मंदिर असं समजलं जातं की हा नवसाला पावणारा महादेव आहे, अशी अशी ह्या महादेवाची ख्याती आहे. आज रोज दररोज जर पाहिले तिथे तर महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी सुद्धा नंबर लागतात, अशी परिस्थिती याची ख्याती आहे. वास्तविक पाहता हे मंदिराची मूर्ती नंदी आणि महादेवीची मूर्ती आहे, भंग पावल्यामुळे आज हे नवीन मूर्ती बसवण्याचं सगळे नियोजन आखलं गेलं गेलं. फार दिवसापासून याचं नियोजन करण्यात चाललं होतं, परंतु मूर्ती पसंत पडत नव्हती. मूर्ती कुठून आणायची हा विचार चालला होता. शेवटी सगळ्यांच्या विचाराने उज्जैनवरून मूर्ती आणण्याचं ठरलं गेलं. वास्तविक पाहता खूप ठिकाणी आम्ही मूर्त्या पाहिल्या, परंतु उज्जैनची मूर्ती आम्हा सर्वांना पसंत पडली गेली.
मग त्यानंतर आम्ही उज्जैनची मूर्ती घेण्याचे ठरवलं गेलं आणि त्या त्याने तिथून मूर्ती आणायचे ठरलं गेलं आणि त्याची प्राणप्रतिष्ठा आज इथं आम करण्याचं सगळ्यांचं कार्यक्रम चालू आहे. वास्तविक पाहता या कार्यक्रमाची आखणी नुसतं आर्थिक पद्ध परिस्थितीने काही होत नसतं. याचं नियोजन आमचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील दादा लावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली राजीव नाईक, संजीव पाटील लावंडे, अखिल पाटील लावंडे, संत आपले सुनील शिंगे, काळे काळे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आखला गेला. वास्तविक माझे वडील श्री शंकररावजी लहानूजी बेदरे आणि माता कमलबाई शंकरराव बेदरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ह्या मूर्तीचं पूर्ण खर्च मी माझ्या सुखर्चाने करण्याचे मी नियोजन केले आहे आणि ते मूर्ती आज मी मंदिराच्या चरणी अर्पण केलेले आहेत. हा आजचा आज दिवस आजचा दिवस म्हणजे आमच्या सर्वांच्या दृष्टीने फार आनंदाचा दिवस आहे, कारण खूप दिवसापासून याचे नियोजन केलेलं आज आम्हाला त्याचं सार्थक मिळालेलं आहे. त्यामुळे याची हां पुढे अजून काय माझे सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करून माझे दोन शब्द समजतो. मी प्रमोद बेदरे, बेदरे उद्योग समूह, तिसगाव.
या ठिकाणी करुणेश्वर हे महादेवाची पहिली पिंड भंग पावल्यामुळं नवीन पिंडीची स्थापना या ठिकाणी आजच्या दिवशी संपन्न होत आहे. नवीन पिंड आण या ठिकाणी उज्जैनवरून ही नवीन पिंड घेऊन आले होते आमचे सहकारी नाईक साहेब आणि त्यानंतर दिलीप शेटजी, म प्रवीण पाचंग यांनी यांच्या सहकार्यातून सर्वांनी गा ग्रामस्थांनी सहकार्य करून या ठिकाणी नवीन पिंड या ठिकाणी आणली आणि सात ब्राह्मणाच्या द्वारे आज ब्रह्मवृंदाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा नंदी महाराज आणि भगवान करुणेश्वर यांचा या ठिकाणी संपन्न होत आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.